लढत आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत इकडं लढत आहे, पण लढत झाली. सहा सुटला आणि सहा पळतोय इकडं सुंदर आणि त्याच्या बरोबर सरदार पळतोय, पड्याळ काळ बहिरी पळतोय इकडं. सुंदर सरदार, सुंदर सरदार, सुंदर सरदार, लढत झाली. या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी पड्याल सुंदर आणि सरदार आड्याल पक्षा पड्याल सुंदर सरदार आड्याल पक्षा सुंदर कैलासवासी बंटी पवार आंबावडे पद्मावती प्रदेश प्रतिष्ठान गौडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहा नंबर आला. मानकरी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बाळ प्रसन्न निर्माडे आर भैया जगदाळे यांचा आदत किंग रतन आणि त्यांच्याबरोबर मळादेव प्रसन्न दक्षिणवाडी यांचा शंकर शंकर गाड्याने या ठिकाणी सामना निकाल दिला. आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न नकळे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा या गाडीचा एक नंबर आला. त्यांच्याबरोबर हॉटेल जिवाळा ग्रुप अंगापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर गाडी पाहिली संतोषाना कापसे माळवडकरांचा नकरी आणि त्यांच्याबरोबर दुधेवाडकरांचा सुंदर आणि इकडे अंगापूरकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पप्पूसेठ तरगावकरांचा सरदार.